जिल्हा आरोग्य विभागात मोठा घोळ. वैद्यकीय क्षेत्रातील कोटेशन पद्धती संशयाच्या भोवऱ्यात. निदान किट प्रकरणात कोटेशनच्या नियमांना तिलांजली. निदान किट प्रकरणातील कोटेशन धारक बोगस की खरे? लवकरच नाव येणार पुढे.
वर्धा जिल्हा आरोग्य विभागातील प्राथमिक आरोग्य केंद्रांतर्गत येणाऱ्या आयुष्मान वर्धिनी केंद्राला जिल्हा आरोग्य प्रशासनाकडून निदान किटच्या खरेदीची परवानगी देण्यात येते. सदर निदान किट घेण्याकरिता शासकीय नियमानुसार 3 पुरवठादारांचे कोटेशन घेणे बंधनकारक असते, परंतु यामध्ये एकाच पुरवठादाराने इतर 2 पुरवठादारांचे कोटेशन डमी स्वरूपात भरले असून याबाबत अधिक चौकशी केली असता 2 भरलेल्या कोटेशन धारकांकडे निदान किट पुरवठाच नसल्याचे कागदपत्रावरून तसेच कबुली जबाबात कबूल केल्याचे दिसून येत आहे. वर्धा जिल्ह्यातील काही आरोग्य उपकेंद्रावर अधिकार कक्षातील अधिकाऱ्यांचा गैरवापर करून स्थानिक वैद्यकीय अधिकाऱ्यांवर दबाव टाकून वर्धा जिल्ह्यातील एका वैद्यकीय एजन्सीलाच निदान किट वाटपाचा कंत्राट बहाल करण्यात जिल्हा आरोग्य अधिकारी तसेच तालुका वैद्यकीय अधिकारी यांनी प्रयत्नाची पराकाष्ठा केल्याचे दिसून येत आहे. मनमर्जीतीलच कंत्राटदाराला निदान किट वाटपाचे कंत्राट मिळवून देण्याकरिता खटाटोप करण्यात आला. इतरत्र 2 कंपन्या मात्र कोणत्याही प्रकारची निदान किट पुरवठा करत नसल्याचे सकृतदर्शी स्पष्ट दिसत असले तरी या अधिकाऱ्यांना हे का दिसले नाही, याबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. तालुकांतर्गत येणाऱ्या सर्वच प्राथमिक आरोग्य केंद्राकरिता निदान किटची खरेदी जर मोठ्या प्रमाणात होत आहे तर त्याला निविदा पद्धतीने का केली जात नाही, त्यामागचे कारण काय? वर्धा तालुक्यातील काही प्राथमिक आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकाऱ्याला कोणतेच अधिकार न देता सर्वच अधिकार स्वतःकडे राखून ठेवले, यामागचं नेमकं रहस्य कधी उलगडणार? जिल्हा आरोग्य प्रशासनातील एका अधिकाऱ्याला सर्व अधिकार प्रदान करून अनेकांनी टाकलेल्या कोटेशन प्रक्रियेला डावलून मनमर्जीतील एका वैद्यकीय साहित्य पुरवठादारास निदान किट पुरवण्याचा कंत्राट बहाल करण्यात आला. गेल्या 2-3 वर्षापासून एकाच पुरवठादारास कंत्राट बहाल करण्यामागे नेमका उद्देश कोणता? इतर 2 कंत्राटदार हे डमी म्हणून तर दाखविले गेले नाहीत. यापूर्वी देखील सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनी या प्रकरणाची तक्रार माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे केलेली आहे. याबाबतची मुख्य कार्यपालन अधिकारी यांनी चौकशी केल्यास सत्य बाहेर येण्याची शक्यता नाकारता येत नाही. तालुक्यातील बऱ्याच प्राथमिक आरोग्य केंद्रात वैद्यकीय अधिकारी हे केवळ मेणाचे पुतळे म्हणून त्यांचा वापर केला जात असल्याचे खमंग चर्चा वैद्यकीय क्षेत्रात रंग धरू लागली आहे. निदान किटचे निदान मुख्य कार्यपालन अधिकारी यांनी लावल्यास या प्रकरणातील भ्रष्टाचाराचे पितळ उघडे पडू शकते, हे तेवढेच खरे. जनसंग्राम न्यूज वर्धा.